नुकतेच तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरात सशस्त्र दरोडा टाकून लाखो रुपयांचा ऐवज लुटणाऱ्यांनी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलीस यांच्यासमोर आव्हान उभे केले होते. मात्र नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अप्पर पोलीस उपाधीक्षक माधुरी कांगणे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आदींनी आपले सूत्रे फिरवत या गुन्ह्याची उखल करत 7 आरोपींना मुद्देमालासह अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी पत्रकार परिषदेतून दिली. सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नांदूर शिंगोटे गावात 24 ऑक्टोबर रोजी या दरोडेखोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्यांच्या हालचाली CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्या होत्या. लाखो रुपयांच्या ऐवजाची लूट व मारहाण करणाऱ्या दरोडेखोरांना जेरबंद करण्याचे आव्हान नाशिक ग्रामीण पोलिसांसमोर उभे होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी निफाडचे उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी सापळा रचत सहाय्यक निरीक्षक सागर शिंपी, मयूर भामरे, वावीचे सहाय्यक निरीक्षक सागर कोते यांसह ज्ञानदेव शिरोळे, रवी वानखेडे, विनोद टिळे, प्रीतम लोखंडे, सुशांत मरकड, जालिंदर खराटे, नवनाथ सानप, दीपक आहिरे आदींनी विविध ठिकाणी सापळा रचत सर्व आरोपींना ताब्यात घेत मुद्देमाल हस्तगत केला. सदरील आरोपींनी इतरही ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडील सुमारे 9 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केल्याने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती देत दरोडेखोरांची टोळी जेरबंद करणाऱ्या पोलीस पथकाला 25,000 रुपयांचे बक्षीस दिले आहे. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
मागच्या महिन्यामध्ये म्हणजे मी जॉईन झाल्यानंतर साधारणतः तिसऱ्याच दिवशी नांदूर शिंगोटे सिन्नर तालुक्यामधलं जे गाव आहे वावी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, त्याच्यामध्ये दरोड्याचा एक प्रकार घडलेला होता आणि हा अतिशय मोठा प्रकार होता. आरोपींनी दहशत त्या ठिकाणी तयार केलेली होती. रात्रीच्या वेळी 5 घरामध्ये हा प्रयत्न आरोपींनी केलेला होता आणि त्याच्यामध्ये 3 घरामध्ये अटेम्प्ट झाला, परंतु 2 घरामधून प्रत्यक्ष त्यांनी हाऊस ब्रेक करून लोकांना मारहाण करून त्या ठिकाणी दागिने आणि जवळपास 2.75 लाख रुपयांची रोकड ही पळवलेली होती. मागील काही दिवसापासून स्थानिक गुन्हे शाखा, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड श्री सोमनाथ तांबे आणि वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांचे अधिकारी हे सातत्याने त्या भागामध्ये ह्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी झटत होते. आता याच्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. याच्यामधले जे आरोपी आहेत प्रत्यक्ष घटनास्थळावरचे 6 आणि मुद्देमालाची विल्हेवाट लावणारा 1 अशा 7 आरोपींना आपण आता अटक केलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवड, त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील बारामती आणि सोलापूर जिल्ह्यातील अकलूज अशा 3 ठिकाणाहून हे आरोपी आपण हस्तगत केलेले आहेत. याच्यामध्ये जो मुद्देमाल आहे त्याच्यामध्ये जवळपास 5,69,000 रुपयाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर 8 मोबाईल फोन आणि 5 मोटरसायकली असा 9 लाखाहून अधिक किमतीचा माल या प्रकरणी आपण ताब्यात घेतलेला आहे. 7 आरोपींना अटक केलेली आहे आणि याचबरोबर आणखी वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही दिवसापूर्वी आणखी एक दरोड्याचा प्रकार घडलेला होता, त्याचीसुद्धा कबुली आरोपींनी दिलेली आहे. त्याचा मालसुद्धा आता रिकवर झालेला आहे. तर एकंदरीत ह्या प्रकरणात 2 दरोड्याचे गुन्हे, 1 घरफोडी आणि 4 मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे उघडकीस झालेले आहेत. नुकतंच यातले जे 3 आरोपी आहेत ते अकलूजमधून रात्रीच अटक केल्यामुळं त्यांच्याकडून आणखी गुन्हे आणि मुद्देमाल मिळण्याची शक्यता आहे. एकंदर या आरोपींचे जे काही पूर्वीचं रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये काही लोकांच्यावरती दरोडा, जबरी चोरी, घरफोड्या आणि चोरी या सदराखाली अनेक गुन्हे दाखल आहेत.